परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एकशे सातावी वार्षिक सर्वसाधारण सभा परभणी शहरातील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शेतकरी सभागृहात पार पडली. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे आमदार तथा बँकेचे संचालक सुरेश वरपुडकर, आमदार राजू नवघरे, तानाजी मुटकुळे, भगवान वाघमारे, गणेश रोकडे, आनंद भरोसे, अतुल सरोदे, संचालिका प्रेरणा वरपुडकर, अंबादास भोसले, भगवान सानप, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही आर कुरुंदकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना आमदार सुरेश वरपुडकर म्हणाले की, बँकेच्या सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील ठरावानुसार दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी S M Bangad and company Aurangabad chartered accountant A C A फर्मची वैधानिक लेखा परीक्षणसाठी नियुक्ती करण्यात आली होती व त्यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा लेखा परीक्षण पूर्ण करून अहवाल देऊन बँकेस अ दर्जा प्रदान केला. आज संपन्न झालेल्या बँकेच्या सर्वसाधारण सभेत बँकेचे कर्मचारी व संचालक मंडळांचे सदस्य उपस्थित होते.